नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण उपवासाचा नायलॉन साबुदाणे आणि किस वापरून ते अगदी विकतचा मिळतो तसा आपण इथे बनवून घेणार आहे. त्यासाठी इथे उन्हाळी वाळवणातला मी किस घेतलेला आहे. एक वाटी शेंगदाणे, एक वाटी हिरव्या मिरच्या आणि एक वाटी नायलॉन साबुदाणे घेतलेले. त्यानंतर ना कढईमध्ये तेल गरम करायला पहिलंच ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला किस तळून घ्यायचा. किस तळताना किस तेलामध्ये घातला की लगेच अगदी अर्ध्या मिनिटामध्ये तेलातनं बाहेर काढून घ्यायचा, म्हणजे कारण किस करपत नाही किंवा कडवट लागत नाही, तर एकदम पांढरं शुभ्र निघतो आणि चवीला आणि खायलासुद्धा रुचकर लागतो. त्याच पद्धतीने आपण इथे बाकीचा सुद्धा किस असाच तळून घेणार आहे. किस तळून झाल्याच्या नंतर ना इथे आपण नायलॉन साबुदाणे जे ते आपण इथे तळून घेणार आहे. साबुदाणे तळताना मात्र काळजीपूर्वक तळून घ्यायचे आपल्याला, कारण जेव्हा ते फुलत असतात तेव्हा तेल अंगावरती उडण्याची फार शक्यता असते. अशा वेळेस काय करायचे तर झाऱ्या आपल्या साबुदाणे हलवून घ्यायचे आणि झाऱ्याने हलवून वरनं एक ताट धरायचा आणि त्यानंतर झाऱ्या तसाच कढईमध्ये ठेवायचा. वाफ जाण्यासाठी थोडीशी जागा ठेवायची, म्हणजे वाफ तिथनं निघून जाते आणि तेल जे असतं ते अंगावरती उडू शकत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित आतनमधनं आपल्याला ताट असंच वरती धरायचं आहे आणि हलवत राहायचं आहे. छान फुलतात आणि खुसखुशीत साबुदाणे इथे तळून घ्यायचे. साबुदाणे तळताना काय करायचं आहे, जेव्हा तडतड असा तेलातला आवाज बंद होईल तेव्हा साबुदाणे तेलातनं बाहेर काढून घ्यायचे. तर साबुदाणे आपले तळून झालेले आहे. त्यानंतर ना गॅस आपल्याला बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवरती आपल्याला शेंगदाणे ते भाजून घ्यायचं. शेंगदाणे जास्त भाजायचे नाही, नाहीतर ते कडवट लागतात. शेंगदाणे आपले इथे भाजून तयार झालेले. त्यानंतर ना तेलातनं बाहेर व्यवस्थित निथळून असे काढून घ्यायचे. शक्यतो साबुदाणे हे बारीक गॅसवरतीच तळून घ्यायचे. साबुदाणे तळून झाले की आपल्याला इथे काय करायचं आहे, हिरव्या मिरच्या ज्या असतात त्यासुद्धा आपल्याला इथे तळून घ्यायच्या. हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला बारीक गॅसवरती सुरुवातीला तळून घ्यायच्या आणि नंतरनं तेलातनं बाहेर काढताना मात्र गॅस आपल्याला इथे मोठा करून घ्यायचा, म्हणजे तेल जे मिरच्यांमध्ये गेलेलं असतं ते व्यवस्थित सुटलं जातं. किस आपला तळून झालेला आहे. साबुदाणे, शेंगदाणे आणि मिरच्यासुद्धा इथे तळून घेतलेल्या. आता काय करायचं आहे, वरनं पिठी साखर लावून घ्यायची आहे, मीठ लावून घ्यायचं आहे आणि किसालासुद्धा आपल्याला तसंच करायचे. त्या अगोदर आपल्याला किस असा थोडासा तोडून घ्यायचा, खाली दाबून घ्यायचा, म्हणजे बारीक होतो आणि मोकळा सुटसुटीत होतो, कारण किसाचे मोठे मोठे असे पडदे, त्यामुळे ते असे तोडून घ्यायचे. तर किस आपण इथे बारीक करून घेतलेला आहे. जास्त पण बारीक करायचा नाही आहे, तर थोडासा असा मोठा ठेवायचा आहे आणि थोडासा बारीक करायचा आहे. त्यानंतर ना काय करायचं आहे आपल्याला, यावरती पिठी साखर आणि मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी लाल तिखट आपल्याला किसावरती घालून घ्यायचं आहे. साबुदाणा, नायलॉन साबुदाणा जो तळून घेतला आहे त्यावरती नाही घालायचं, फक्त आपल्याला किसालाच लाल तिखट इथे चोळून घ्यायचं. मीठ, साखर आणि तिखट घातलं की ते सुद्धा आपल्याला इथे तळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरनं साबुदाण्याचे सुद्धा आपल्याला या पद्धतीने मीठ आणि साखर इथे चोळून घ्यायची. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, किस आणि साबुदाणे एकत्र करून घ्यायचे आणि व्यवस्थित खालीवर करून हलवून घ्यायचं. आता मिठाचं प्रमाण थोडंसं सगळं मिक्स करून झालं की थोडंसं खाऊन बघायचा, मिठाचं प्रमाण किंवा साखरेचं प्रमाण कमी जास्त असेल तर त्यामध्ये तुम्ही नंतरनं थोडी साखर पण घालू शकता. आणि मिठाचं प्रमाण जर असं वाटलं की थोडासा मीठ पाहिजे त्यामध्ये घालायला तर थोडंसं मीठसुद्धा वरनं घालून घ्यायचं. वरनं मीठ घातलं की व्यवस्थित खालीवर चिवडा इथे करून घ्यायचा. एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये म्हणा किंवा हवाबंद डब्यामध्ये तुम्ही साठवून अगदी.